मी अरुण घोडके, Shivchintan. रामचंद्र पंत अमात्य हे गडकोटांचे महत्त्व सांगताना लिहितात की औरंगजेबासारखा महाशत्रू चालून येऊन विजापूर भागानगरासारखी महासंस्थाने आक्रमिली. संपूर्ण तीस बत्तीस वर्षापर्यंत या राज्याशी अतिश्रम केला. त्याचे प्रयत्नास असाध्य काय होते? परंतु राज्यात किल्ले होते म्हणून अविशिष्ट तरी राज्य राहिले. पुढे पूर्ववत करावयास अवकाश झाला. याउपरही ज्यापेक्षा राज्य संरक्षण करणे आहे त्यापेक्षा अधिकोत्तर साधनेने स्वतः गडकिल्ल्यांची उपेक्षा न करता परमसावधपणे असतील त्या किल् किल्ल्यांची यथोक्त मजबूती करावी. नूतन देश साधणे त्या देशात जी स्थळे असतील ती महत्प्रयत्नाने हस्तवश करावीत. ज्या देशात गडकोट नसतील त्या देशात आपल्या राज्याच्या सरहद्दीपासून पुढे जबरदस्तीने नूतन स्थळे बांधित बांधित तो देश आक्रमावा. त्या देशाची आश्रयी सेना ठेवून पुढील देश स्वशासनाने वश करावा. असे करीत करीत राज्य वाढवावे, अशी नोंद रामचंद्रपंत अमात्य यांनी करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.